यांना जोडलेलं आहे गावदेवी प्रसन्न खरवई बदलापूर लागा लगेच त्याला.
फिटनेस बघू शकता त्याचा किती सुंदर आहे.
नंदराज शेठ मुंगाजी ओवले पनवेल या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचं देखील हार्दिक.
तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. खूप दिवसानंतर आजचा ब्लॉग पडणार आपला. तर आजचा अड्डा आहे बोनवली अड्डा, बोनवली पाईपलाईन. तर आज इथे चांगल्या प्रकारची बैलं इथे आपल्याला जमणार आहेत. खूप सुंदर असा नियोजन केलेला आहे. आपले ज्ञानेश्वर कोलेकर यांचा आज वाढदिवसानिमित्त हा अड्डा इथे भरणार आहे. तर हा अड्ड्याची सुरुवात होणार आहे थोड्याच वेळात. तर आपण आता अड्ड्यात आलेलो आहे. तर तुम्हाला फाटे वगैरे दाखवते, मस्त चांगली अशी फाटी असणार इथे. तर चला भेटूया आपण इथे. तर नमस्कार राहुल दादा, खूप दिवसापासून गाडा मालकांना एक प्रश्न पडलेला आहे आयडीबद्दल, म्हणजे ID काय आहे, तर याच्याबद्दल तुम्ही थोडंफार सांगा.
हां, नमस्कार. बघा मित्रांनो, मगाशी देखील मी बाईट दिली की अखिल भारतीय बैलगाडी संघटना ठाणे, रायगड, मुंबई, महाराष्ट्र असा आपण एक मुंबईचा स्मार्ट कार्ड बनवतोय सभासद म्हणून. आता याच्या मागचं कारण असं आहे की आपले सभासद किती आहेत किंवा आपले गाड्या मालक किती आहेत हे आपल्याला समजतील. मागच्या मी 3-4 महिन्यापासून हा प्रयत्न करतोय, पण बऱ्याचशा गाड्या मालकांना रिस्पॉन्स दिलेला आहे. तर अजून जर काय गाड्या मालकांना माहिती नसेल त्यांना तुम्ही या चॅनलच्या माध्यमातून जरूर सांगा की हा सभासद नोंदणी कंपल्सरी असणं गरजेचं आहे. पुढच्या येणाऱ्या काही दिवसामध्ये जर आपल्याकडे सभासद कार्ड नसेल किंवा नोंदणी आपली नसेल तर आपल्याला शरद देखील करता येणार नाही.
तर सर्वांनी ऐकलंच असेल तुम्ही, तर आपला व्हिडिओ तुम्ही बघा, तर याच्यावरती तुम्हाला सगळं बघायला भेटेल. तुमचं नाव असेल, तुमचा नंबर असेल, टोकन नंबर आणि मोबाईल नंबर असेल, तर तुम्ही हा लवकरात लवकर सभासद जॉईन करा. आणि आता आपल्या अड्ड्यात पण थोड्याच वेळात सुरुवात होणार आहे, तर तुम्ही आपल्यासोबत जॉईन राहा. तर मित्रांनो फाटी बघू शकता तुम्ही, किती सुंदर अशी फाटी बनवलेली आहे. बोनिवलीची फाटी म्हणजे खूप सुंदर फाटी असते. बैला आवरायला पण खूप सारी जागा येते समोर. आणि आता थोड्याच वेळात बैला पण इथे जमले, शर्ती वगैरे जमलेले आहेत आता. मित्रांनो बैल बघू शकता, बैलाची फिटनेस वगैरे किती खूप चांगली आहे. मित्रांनो तुम्ही बैल बघू शकता, अनिल दादा भाग्यवंत यांचा सुंदर सुंदर बघू शकता तुम्ही फिटनेस वगैरे कशी आहे त्याची. मित्रांनो बैल बघू शकता तुम्ही पण, हा ह्याची पण फिटनेस मस्त चांगली आहे. मित्रांनो बैल बघू शकता तुम्ही. मित्रा काय नाव आहे बैलाचा? नंद्या. कुठला बैल आहे? तर मित्रांनो बघू शकता बदलापूरचा हा नंद्या जोविली, काय फिटनेस आहे त्याची.
भाग्यवंत यांच्या शुभ हस्ते देखील आजच्या मैदानाचं भूमीचं पूजन होत आहे.
मित्रांनो बैलाची फिटनेस बघू शकता तुम्ही, किती सुंदर आहे.
तर मित्रांनो, बघू शकता फाटीमध्ये चांगली अशी जोडी आलेली आहे.
आणि त्यांच्या वाढदिवसानिमित्ताने आजचं भव्य दिव्य मैदान सुंदर असं मैदान आपल्याला बघायला मिळणार आहे.
फिटनेस पण बघू शकता बैलाची किती सुंदर आहे.
कृपया आलेले सर्व प्रेक्षकांनी सहकार्य करायचं.
मित्रांनो, बैल बघू शकता तुम्ही भैरव, त्याची फिटनेस बघू शकता किती सुंदर आहे. मित्रांनो, शर्ती आता जमलेल्या आहेत, गाडी खाली चाललेली आहे. आता मानाची पहिली शर्यत थोड्याच वेळात सुटणार आहे. मानाची शर्यत जमलेली, दुसरी गाडी अपोजिट गाडी आलेली आहे मित्रांनो. गाड्या सुट्टीवर गेलेली आहेत आता.
Hello
मित्रांनो, बघू शकता बैल तुम्ही सूर्या.
जे हनुमान प्रसन्न संजय शेठ, जे हनुमान प्रसन्न संजय शेठ वडवले यांना जोडलेलं आहे. गावदेवी प्रसन्न खरवई बदलापूर लागा लगेच त्याला.
फिटनेस बघू शकता त्याचा किती सुंदर आहे.
कृपया पायथ्यावरून गाडी येते, जरा बाजूला सरका.
ती लागली, ती लागली.
गाडी आली बघा पायथ्यावर, गाडी आली बघा.
ये जमले का? ये ये अरे ये नाही.
गाडी आली पायथ्यावरून.
सावध जरा प्रेक्षक समोरचे. डावी साईड, धन्यवाद.
आपण देखील या ठिकाणी स्वागतासाठी या ठिकाणी यायचे. तसेच आमचे उपाध्यक्ष गंधार शेठ मुंगाजी ओवले पनवेल या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचं देखील हार्दिक. आमचे खजिनदार सोनू शेठ भगवंतराव तलाव या ठिकाणी आले असतील तर आपण देखील या ठिकाणी मंचावर यायचे. तसे आमचे उपाध्यक्ष आकाश शेठ राऊत आमच्याकडे शिरगाव बदलापूर, आपण देखील या ठिकाणी मंचावर यायचे. आपलं देखील हार्दिक स्वागत आहे. गाडी आली पायथ्यावरून. डावी साहेब धन्यवाद. आणि दोन्ही जोड आपल्या बरोबर गेले पाहिजेत. पायथ्यावरून गाडी आले कृपया. फिटनेस सर्टिफिकेटचा फोटो काढून ठेवा, म्हणजे दुसरी शर्यत करायला प्रॉब्लेम नाही तुम्हाला. गाडी आली पायथ्यावरून. गाडी जरा बाजूला घ्या.
डॉक्टर साहेब साईडच्या स्टेजवर बसले बघा, तिथून आपल्या फिटनेस सर्टिफिकेट घ्यायचे.
आणि बघा मैदानात सुंदर व्हॉट्सअपची प्रेक्षकाने बिंजोडची गाडी जमलेली आहे. जय चेरोबा प्रसन्न.
गाडी आली मैदानात.
अरे कल्पेश शंकर पाटील मांगुराची गाडी पायथ्यावर गेले कधीपासून, आपली गाडी जाऊ द्या पायथ्यावर.
आणि बघा बघा सुंदर बिंजोडची प्रेक्षकाने व्हॉट्सअप.
डावी साईड धन्यवाद. पायथ्यावर शरद चालू आहे बघा.
कोणाला?
आपण प्रसन्न स्वर्गीय परशुराम रामचंद्र पाटील ताडाली भिवंडी आणि चेरोबा प्रसन्न कुमार ध्रुव धीरज मगाने कोंडा भिवंडी. फक्त बैलुली सर्व 5 बादला 2 बोकड आणि 10 गोंडे भिजले. 5 बादला 2 बोकड आणि 10 गोंडे भिजले. आजच्या
पिसवले गाडीने पायथ्यावर. चाललं शर्त आयुष्यात धन्यवाद.
व्हॉट्सअपची गाडी बघा कलसवाशी अनंत रामा देवकर शायनर बलाच्या मला कॉमेंट्री बॉक्स मध्ये जय शेठ देवकर आपलं हार्दिक स्वागत.
गाडी आली पायथ्यावरून.
आणि आमचे ज्ञानेश्वर शेठ मोरे माजी सरपंच चिंचोली टिटवाला यांच्या.
गाडी आली पायथ्यावरून.
अविनाश शेठ पवार आपण जरा कॉमेंट्री बॉक्स मध्ये.
हो सुनील शेठ, इकडे इकडे.
जय वाघेश्वर देसाई आपलं देखील हार्दिक स्वागत.
बादल.
गाडी खाली गेली तुमची गाडी जमिनीवर सुटू जाईल ना.
शिवखरच्या दिनेश ड्रायव्हर आपण ओवलेल्या चला.
गाडी आली बिंदोची.
श्याम धर्मा ग्रुप ओवले यांच्या गाडीवर चला. पप्पू शेठ, पप्पू शेठ गाडी करा, आमच्याकडे वारंवार तक्रार येते.
गाडी आली पुन्हा एकदा पायथ्यावरून. पायथ्यावरून गाडी आली बघा.
बादल्यागिरी ते चेक करा. गाडी येते पायथ्यावरून सुद्धा. आता ते शरद पंचांनी पेंडिंग ठेवलेली आहे. बघा निकाल बघा तात्या, तात्या गाड्या सोडा लवकर बघा, भरपूर उशीर होतो. गाडीला पायथ्यावर
बांडा जिंकला.
आणि पेंडिंगचा निकाल आता शर्तीमध्ये डावी साईड विजय धन्यवाद.
अक्षय अक्षय
आणि पेंडिंगचा निकाल पेंडिंग मध्ये पंचांनी बघून सांगितलेला उजवी साईड विजय धन्यवाद.
भडवलवाले असतात, भडवलवाले द्या.
गुलाल कमेंट्री बॉक्समध्ये या.
मित्रांनो, राजा आणि पॉवरची एंट्री झालेली आहे मैदानामध्ये. शक्यतो शर्यत जमली असेल, पण माहिती ना आपल्याला. पाठी तर दाखवायला त्यांना घेऊन चाललेले आहेत.
चला, ज्यांच्या गाड्या जमल्या त्या गाड्या खाली घेऊन चला. आणि ते पायथ्यावरून सुंदरची आता आलेल्या शर्ती कृपया करून स्टेज जाऊया.
तुम्हाला पंच कमिटी बोलवते बघा.
कमिटीचे सर्व अध्यक्ष आधीच आपण या.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता महबूब खाली पालायला चाललेला आहे. चांगली अशी प्रेक्षणीय लढत जमलेली वाटते. राधे इंटरप्राइजेस दीपक शेठ पाटील यांचा महबूब.
आणि गावदी प्रसन्न शशिकांत माने आडवली कलऱ्यांना सुंदर गाडी आहे. आता जी शर्यत पेंडिंग ठेवलेली. काकडबलचे गुरुनाथ भोईर, आपण जरा कमेंट्री बॉक्समध्ये या. घरचा साज विजय, त्यांचं पुन्हा एकदा अभिनंदन, त्यांच्याकडे 200 वार्षिक धन्यवाद. जेतू रणदीप शेठ मडवी हा पेंडिंग मध्ये डावी साईड विजय, धन्यवाद. पेंडिंगचा निकाल आपल्यापर्यंत आलेला आहे. पंचांनी बघून सांगितले डावी साईड विजय, धन्यवाद. गुलाल पंच त्यांना टोकन पण द्या आणि गुलाल पण द्या. जे मैदानात तुम्ही चारीचे चारी मैदाना पुकारलेली आहेत, पुढचे देखील मैदाना पुकारतो, आपण लक्ष द्या. आणि बिरजा ग्रुप परब आमचे हार्दिक सागर शेठ भोईर यांचं देखील अभिनंदन.
गाडी आली पायथ्यावरून.
त्यांच्याकडनं समालोचन करण्यासाठी 200-200 रुपयाचं पारितोषिक, आपलं पुन्हा एकदा अभिनंदन. माफ करा काका, पोसरी मलंग 18 तारीख आणि 18 तारीख रामशान मैदान खिडकाळी, 21 तारखेला आंबेशिव बदलापूर, 21 तारखेला चिंचवली पनवेल, येत्या 25 तारखेला
गाडी आली पायथ्यावरून. गाडी आली बघा बिंदोरचे, कृपया प्रेक्षणीय गाडी आली बघा.
उजवी साईड धन्यवाद.
गाडी आली पुन्हा एकदा बिंदोरची सुंदर अशी गाडी बघा.
चेंडू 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 चेंडू.
जाम अंतर झाला. पक्षा सुंदर, महबूब आणि वजीर विजयी. पक्षा आणि सुंदर. मित्रांनो, चांगली अशी गाडी पाडलेली आहे, मेहबूबची गाडी पाडली आहे. बघू शकता तुम्ही, पक्षा 7878 पक्षा. चांगली अशी प्रेक्षणीय लढत झाली होती. त्याच्यामध्ये मेहबूब होते वर्सेस पक्षा होता. अरे सुंदर सुंदर.